कोकणामध्ये सर्रास बनवली जाणारी ही चवळीच्या शेंगांची भाजी खूप सुरेख होते. ती आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूप छान लागते आणि ही भाजी ऑइल फ्री आहे, त्याच्यामुळे पटकन आणि सहज होते. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी ही चवळीच्या शेंगाची भाजी बनवत आहे. या शेंगा तुम्हाला माहीत असतील, जी चवळी असते ना त्याच्या शेंगा आहेत. तर ही चवळी मला अर्धा किलो चवळी आहे, चवळीच्या शेंगा. त्याच्यासाठी मी साधी सिंपल भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी खोबरं घेतलं आहे. जर मुठीने पाहायला गेलं तर 2 मुठी खोबरं घेतलं आहे, 2 मोठे कांदे घेतलेत आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. एवढं साहित्य सध्या लागणार आहे. पुढे काय करायचं ते मी तुम्हाला आता सांगते. पहिल्यांदा मी हे सगळं चिरून घेते. तर हे बघा, मी असे वाली कापून घेतलेत बारीक, सुरीवर कापा किंवा विळीवर कापा. आता मी ह्या ज्या मिरच्या आहेत त्या अशा 2 ते 3 तुकडे करून टाकते, जेणेकरून ज्याला जर तिखट खायला आवडत नसेल तर ते साईडला असं काढून टाकू शकतात. म्हणून मी अशा मिरच्या तोडून टाकते. तुम्ही एकदम बारीक कापून पण टाकू शकता, पण मिरची कमी घ्या तिखट आवडत असेल तर. तर अशा मी मिरच्या याच्यामध्ये तोडून टाकल्या आहेत सगळ्या. हे किसलेलं खोबरं घेतलंय मी आणि हा कांदा जाडसर असा मी कापून घेतलाय. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे गॅस पेटवते. आपली भाजी जी आहे ती अशीच घालायची, तेल बिल काहीच घालायचं नाही आपल्याला. एक हे राहून गेली. आता मी मीठ घालते थोडंसं, चवीपुरतं मीठ. मी याच्यात ना थोडंसंच पाणी घालते, अगदी जास्त पाणी नाही घालायचं, वाफेवरच शिजवायचे आपल्याला. थोडंसं ढवळून घेते मी.
झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायची. इथे बघा आपल्या भाजीला वाफ आली आहे. पाणी थोडंच घातले तरी पण पाणी सुटलंय त्याला, भाजी आटली आहे आपली. तर आता मी याच्यामध्ये कांदा घालून घेते सगळा कच्चाच वरण आणि हे वरण खोबरं. बस, आपल्याला आता काही घालायचं नाही. भाजी आपल्याला थोडीफार ग्रीनच ठेवायची आहे. भाजी साईड बाय साईड म्हणून वेट लॉससाठी पण खूप छान आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, भारी लागते. आता कांदा भाजण्यासाठी मी परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवते. गॅस माझा थोडा मीडियम फ्लेमवर आहे. आता आपली भाजी रेडी आहे. आपल्याला जास्त शिजवायची नाही, जास्त शिजली की याची चव थोडी बिघडते. तर कलर पण किती बघा सुंदर आला आहे. आता आपली भाजी तयार आहे.
ही चवळीची भाजी ना बऱ्याच प्रकाराने कोकणामध्ये बनवली जाते. हां, तर कोणी याच्यामध्ये मसाले घालतात, कोणी पातळसा रस्सा करतात भातासोबत. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. आम्ही अशा पद्धतीने बनवतो. ही पेजेसोबत आम्ही खातो किंवा भाकरी चपातीसोबत खातो. कोकणामध्ये जी पेज बनवतात ना त्याच्यासोबत पण खूपच भारी लागते. तर नक्की तुम्ही अशी करून बघा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वास भारी सुटलाय बघा. ही भाजी खरंच खूप छान लागते.
आता मी परत तुम्हाला भेटते एका नवीन रेसिपीसोबत. असेच माझे सगळे व्हिडिओ बघत राहा. प्रत्येक व्हिडिओ खूप छान बनलेला आहे, तर नक्की तुम्ही बघा. Thank you.